नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी nitinagrawal आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझे यूट्यूब चॅनल तसेच फेसबुक पेज भारत का लाल NkAgrawalमध्ये. मित्रो, शेतकरी बांधवांना खूप वर्षानुवर्षांपासून शेतरस्त्यासंदर्भात, गाव संदर्भात, गाव रस्त्यातील शेतरस्त्यासंदर्भात अतिक्रमणित जे रस्ते आहेत या रस्त्यांसंदर्भात खूप मोठ्या संकटाला सामोरे जावं लागते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येतात, वाद होतात, कोर्टाच्या चकरा वर्षानुवर्षे फिरावं लागते, तरीसुद्धा न्याय मिळताना दिसत नाही मित्रांनो. परंतु यावेळेस हे सरकार आल्याच्या नंतर या सरकारच्या माध्यमातून निदान महसूल विभागाची जी कामगिरी आहे ती खरोखरच नक्कीच उल्लेखनीय कामगिरी आहे. याच्या अगोदर सुद्धा आपण या संदर्भातली प्रचिती शिवपांदन रस्ते याच्या माध्यमातून पाहतच आहोत. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना जो न्याय मिळाला नसेल मान्य करू शकतो, परंतु कुठे ना कुठे एक चांगली सुरुवात होताना दिसत आहे, एक चांगली सुरुवात झालेली दिसत आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यासंदर्भात, गावरस्त्यासंदर्भात एक खूप महत्त्वाची महत्त्वपूर्ण अपडेट आपणासमोर घेऊन आलेलो मित्रांनो, जी शेतकऱ्यांकरता भविष्यामध्ये सोयीस्कर होणार आहे. त्या संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो, तर ती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रो, गावातील रस्त्यांच्या अडचणी व अतिक्रमण पाहता हे रस्ते कायमस्वरूपी अतिक्रमण मुक्त करण्याकरिता गाव नकाशावरील सर्व रस्त्यांची रंगनिहाय नोंद करून महसूल अभिलेखांमध्ये त्यांची अधिकृत नोंद करण्याचे ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो, ज्या म्हणजे याच उपक्रमाची अंमलबजावणी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील 15 गावांमध्ये करण्यात येणार आहे मित्रांनो सुरुवातीला, ज्यामुळे रस्त्यावरील वाद आणि अतिक्रमणांवर नियंत्रण येणार आहे मित्रांनो, ज्याची सुरुवात पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामधून करण्यात येत असल्याची माहिती समोर आलेली मित्रांनो. मित्रो, या अगोदरच जमाबंदी आणि गट नकाशांमध्ये काही रस्त्यांचे दाखले नोंदवले गेले असले तरी सुद्धा नव्याने तयार झालेल्या रस्त्यांच्या नोंदी अभिलेखामध्ये नसल्यामुळे स्थानिक पातळीवर वाद, अतिक्रमण आणि तक्रारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या होत्या मित्रांनो. त्यामुळे या पार्श्वभूमीवर सर्व ग्राम रस्ते, शिवरस्ते, गाडी मार्ग आणि पाऊलवाटा आता IS तंत्रज्ञानाच्या माध्यमामधून गाव नकाशात दाखवण्यात येणार आहेत मित्रांनो. तर मित्रो, शेतातील कामाकरिता आणि शेतमाल बाजारात पोहोचवण्याकरिता सुद्धा आवश्यक असलेल्या रस्त्यांची महसूल अभिलेखामध्ये अधिकृत नोंद करण्यात येणार आहे मित्रांनो. ही सुद्धा एक खूप मोठी बाब आहे मित्रांनो आपणा सर्वांकरिता. सोबतच मित्रांनो, संबंधित जमिनीच्या सातबारा उतारावरील इतर हक्क रकान्यामध्ये रस्त्याचा उल्लेख नोंदविला जाणार आहे, ज्याची सुरुवात शिरूर तालुक्यातील गावांमधून करण्यात येत असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे मित्रांनो. ही लहान गोष्ट नाही मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण माहिती आहे, जेणेकरून त्यांना त्यांचा वेळ वाचेल, वाद वाचतील, भांडणं वाचतील आणि आर्थिक खर्चही वाचेल मित्रांनो. मित्रो, या रस्त्यांना त्यांच्या प्रकाराप्रमाणे रंग देण्यात येणार आहे मित्रांनो. त्याकरिता गावात ग्रामरस्ता आराखडा समिती स्थापन होणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये एकूण जवळपास 9 सदस्य असणार आहे मित्रांनो.
आणि या 9 सदस्याच्या या आराखडा समितीचे मंडळ अधिकारी हे या समितीचे अध्यक्ष राहणार मित्रांनो. तसेच यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक, पोलीस पाटील, कोतवाल, सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती सदस्य, ग्राम महसूल अधिकारी यांचा समावेश असेल. ही समिती गावातील विविध रस्त्यांचे अभिलेख अद्ययावत करून यादी तयार करेल मित्रांनो. ज्या रस्त्यावर अतिक्रमण आहे त्याची गाव नकाशावर नोंद घेऊन शेतकऱ्यांच्या बैठका घेणार आहे मित्रांनो, अतिक्रमण काढण्याकरिता. तर आता बघूया मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे बॅनरवर यूट्यूब थंबनेलवर बघितल्याप्रमाणे आता बघूया कोणत्या रस्त्याला कोणता रंग दिला जाणार आहे मित्रांनो. तर मित्र, यामध्ये एका गावाच्या हद्दीमधून दुसऱ्या गावाच्या हद्दीपर्यंत जाणारे जे ग्रामीण रस्ते आहेत मित्रांनो, त्या रस्त्यांना नारंगी रंग दिला जाणार आहे. नंतर हद्दीचे जे ग्रामीण रस्ते आहेत मित्रांनो, तर त्या हद्दीच्या ग्रामीण रस्त्यांना निळा रंग दिला जाणार आहे. तसेच गाडी मार्ग म्हणजे पोट खराब रस्ते जे आहेत त्या रस्त्यांना, गाडी मार्गांना हिरवा रंग दिला जाणार आहे. नंतर पायवाट, पायवाटाला गुलाबी रंग दिला जाणार आहे. आणि शेतावर जाण्याचा जो गाडी मार्ग आहे मित्रांनो, तर त्या शेतावर जाण्याच्या गाडी मार्गाच्या त्या रस्त्याला तपकिरी रंग दिला जाणार आहे. आणि शेवटचा मित्र म्हणजे अतिक्रमण केलेले जे रस्ते आहेत तर त्या अतिक्रमण केलेल्या रस्त्यांना लाल रंग देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्र, एक खूप चांगलं पाऊल आहे शेतकऱ्याकरिता, शेतीकरिता, जेणेकरून शेतकऱ्यांचा शेतीच्या प्रगतीमध्ये विकासाला अडथळा येणार नाही, वाद कमी होतील, आर्थिक सुद्धा त्यांना संकट पाहावं लागणार नाही. तर मित्रो, ही होती महसूल विभागामार्फत मिळालेली शेतकऱ्यांच्या शेतरस्त्या गावरस्त्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रो, नक्कीच आशा करतो की आपणा सर्वांकरिता ही माहिती महत्त्वपूर्ण आणि एक दिलासादायक वाटली असेल मित्र. तर मित्र, याचप्रमाणे अशीच माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर म्हणजे विश्वासार्ह माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि यापुढे सुद्धा प्रयत्न करेल मित्रांनो. परंतु ही माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवता यावी याकरिता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला, इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करा, या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, बेल आयकॉनचे बटन सुद्धा दाबा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत ही माहिती, या व्हिडिओच्या माध्यमातली जी माहिती दिलेली आहे ही माहिती आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचावा याकरिता या व्हिडिओला सुद्धा त्यांच्यापर्यंत दूरपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्रो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून बरीचशी काही माहिती आहे जी मी आपणा सर्वांपर्यंत शेअर करू इच्छितो, परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये ती माहिती घेऊन नक्कीच भेटूया मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.